चला हिस्टॉरिकल डेटापासून सुरुवात करूयात. हिस्टॉरिकल डेटा 24,800वर सपोर्ट, सपोर्ट वॉल्यूमचा स्ट्रॉंग आहे, रेजिस्टन्स 25,000वर आहे, रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम आहे 24,900वर. ठीक आहे, मग resistance weak towards bottom, support strong, अशा वेळेस मार्केटची रेंज जिथं रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम आहे तिथून एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट -1पर्यंत. ठीक आहे, चला फिल्टर करू परत एकदा हिस्टॉरिकल डेटा कन्फर्मेशनसाठी. ओके आहे, आज ग्लिचेस नाहीत. चला रेजिस्टन्स 24, ओके 25,000वर आहे, तो 24,800वर शिफ्ट झाला आणि 24,900वर वीक टुवर्ड्स टॉप झाला. ओके, म्हणजे नव्यानं तो इथं WTT झाला आहे. आता याचा मूड माहोल काय? Probable bottom, probable bottom, simple extension of support. Extension of सपोर्टची value 24,787, 24,787 इथं आहे.
हे 24,787ला हा एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट इथे. ठीक आहे. एक्स्ट्रीम बॉटम ह्या सिनॅरिओनुसार एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. आता US -1 range राहणार नाही, कारण रेजिस्टन्स वरून खाली आल्या, परंतु तो नवीन ठिकाणी इथं वीक टुवर्ड्स टॉप झालेला आहे. ठीक आहे. तो रेजिस्टन्स 25,000 वरून 24,800वर गेलेला आहे, म्हणजे इथून इथून हा इथे गेलेला आहे आणि 24,900वर इथं वीक टुवर्ड्स टॉप झालेला आहे. चला, आता परत तो 25,000वर वीक टुवर्ड्स टॉप झाला. इथे 81%, इथं 94%. ठीक आहे. Krishna sir, good morning. URची value breakout. Resistance 24,800वरून 25,000वर इथे शिफ्ट झाला तर परत टॉप कोणता असेल? 25,000चं डायव्हर्जन, जे की 25,021 येत आहे. इथे 79% पर्सेंटेज डिक्रीज होत आहे, इथे 94%. स्टेट ऑफ कन्फ्युजन झालं तरी या केसमध्ये 25,000चंच डायव्हर्जन, म्हणजे ही व्हॅल्यू, हा टॉप. रेजिस्टन्स आला परत 25,000वर, म्हणजे जिथे होता तिथं. हे बुलिश मार्केट. ठीक आहे. मग बॉटम कोणते कोणते त्याच्यामध्ये? 24,818 हा स्लाईट रिस्की बॉटम, हा स्लाईट रिस्की बॉटम 24,818, म्हणजे एक डायव्हर्जन, हे डायव्हर्जन आपल्याला इथे मिळणार आहे. हे रिस्की डायव्हर्जन आहे. ठीक आहे.
80%, 76% हे पर्सेंटेज एवढं इकडं स्पीडमध्ये डिक्रीज होत असेल तेवढं स्पीडमध्ये मार्केट आपल्याला डायव्हर्जनपासून वर जाताना दिसेल. 24,000 कितीचं डायव्हर्जन आहे. ओके ओके, याची व्हॅल्यू ब्रेकआउट डायव्हर्जन 24,863 आहे. इकडं 863 कुठे आहे? हे इथे. ओके, कॅल्क्युलेटेड बाजार याच्या डायव्हर्जनवर थांबलेला बाजार 24,850च्या पुट साईडच्या.
ELTPs. हे डॉट टू डॉट एक diversion. Good morning Kadam sir. Option chain.
काय धुवाधार डायव्हर्जन घेतले इथून मार्केटने जबरदस्त. कशामुळे हे डायव्हर्जन या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं मार्केटमधील रिव्हर्सल्सचे प्रकार, तुम्ही जर व्हिडिओ पहा, पाहिला नसेल तर तुम्हाला हे डिटेलमध्ये समजून जाईल. ठीक आहे, परत एकदा हिस्टॉरिकल डेटा मी तुम्हाला समजून सांगतो अगदी सुरुवातीपासून समजून घ्या. बघा, हा हिस्टॉरिकल डेटा आहे, याच्यामध्ये आपणाला सुरुवात बघा कशी झालेली आहे सपोर्ट आणि रेजिस्टन्सची. झालं काय की सपोर्ट होता 24,800वर वॉल्यूमचा, रेजिस्टन्स होता 25,000वर OI आणि वॉल्यूमचा, पण हा रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम आहे 24,900वर. ओके, सपोर्ट कुठं आहे 24,800, रेजिस्टन्स 25,000, पण रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम आहे. बघा आता दुसऱ्याच मिनिटाला 9:16 हा रेजिस्टन्स 25,000वरून कुठे गेलेला आहे, तो गेला 24,800, म्हणजे इथं आलेला आहे. Resistance shifted from top to bottom. Okay, मग आता मूळ माहोल बेरिश आला किती मिनिटासाठी बघा, 9:16 झालेत ना, त्यानंतर 9:17 बघा सेम तीच कंडिशन आहे. 9:18 सेम तीच कंडिशन आहे. 9:19 सेम तीच कंडिशन आहे. 9:20 सेम तीच कंडिशन आहे. 9:21 परत रेजिस्टन्स जिथे होता तिथे आलेला आहे, रेजिस्टन्स जिथे होता तिथे आलेला आहे. ठीक आहे, हे बघा 9:22 इथे एकदा वीक टू स्टॉप झाला होता रेजिस्टन्स. ह्या हिस्टॉरिकल डेटामध्ये ते दिसत नाही का, तर ग्लिच असेल. हा रेजिस्टन्स इथे एकदा वीक टुवर्ड स्टॉप झाला होता. ठीक आहे, 9:26, 9:27, 9:28 परत रेजिस्टन्स इथे गेले. ठीक आहे, याचा काही इम्पॅक्ट मार्केटवर, याचा इम्पॅक्ट अशा कंडिशनमध्ये बॉटम कोणता असेल, बॉटम एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट, हा सेफेस्ट बॉटम आणि ते डायव्हर्जन, हे डायव्हर्जन आहे रिस्की म्हणजे स्लाइट रिस्की आणि हे सेफ. इथं बघा 80% आहे, इथं 84% आहे, म्हणजे गडबडी इकडे आहे सगळी, गडबडी इकडे आहे सगळी.
इथं 100%. वॉल्यूम बघा 2,55,000, इथे किती आहे 2,16,000, 2,04,000, 2,50,000 आणि 25,000. म्हणजे हे सर्व स्ट्राईक प्राईसमध्ये कॉम्पिटिशन आहे रेजिस्टन्स होण्यासाठी की हे कॉल साईड या म्हणजे कॉल साईडची ही जी वॉल्यूम आहे ही वॉल्यूम एकमेकांना सांगायला की हे म्हणत आहे मी आहे रेजिस्टन्स, त्यानंतर हा म्हणतो मी होणार आहे रेजिस्टन्स, त्यानंतर हा पण म्हणतो माझे पण इच्छा रेजिस्टन्स होण्याची, अशी कंडिशन आहे. त्यानंतर इथं पण बघा 83% ही पर्सेंटेज स्पीडमध्ये वाढत आहे, म्हणजे गर्दी इकडं आहे आणि त्याच्या अपोजिटची बाजू कशी स्ट्रॉंग आहे, म्हणजे कन्फ्युजन इकडं आहे. म्हणजे अशा कंडिशनमध्ये मार्केट एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपासून स्टेट ऑफ कन्फ्युजन जिथंपर्यंत होईल तिथपर्यंत जाते. म्हणजे 25,000चं डायव्हर्जन, याची व्हॅल्यू किती येत होती, हे व्हॅल्यू नाही नाही इथे 25,021 काय तर हां हे व्हॅल्यू, फक्त याच्यामध्ये हा रिस्की बॉटम आहे आणि हा सेफ बॉटम आहे, बस एवढंच फरक आहे, बाकी काही नाही. ठीक आहे. Kadam sir, Sanjogji good morning. आता 24,800चं कॉल साईडचं डायव्हर्जन सध्या ब्रेकआउट दाखवत आहे. का बरं? कारण त्याच्या वर मार्केट ट्रेड करत आहे. त्याच्या नेक्स्ट व्हॅल्यू कोणती आहे? 24,858, म्हणजे हे तेव्हा 63 येत होती व्हॅल्यू. ठीक आहे, 4-5 पॉईंटचा हा डिफरन्स राहते त्याच्यामध्ये. ठीक आहे. आता प्राईस ॲक्शनवाले काय विचार करतील? प्राईस ॲक्शनवाले हे पहा अशी एक ट्रेंड लाईन इथं प्लॉट करतील. ठीक आहे, अशी प्राईस ॲक्शनवाले लोक, आणि ते म्हणतील की हा कन्सॉलिडेशन, एक मिनटं, की जोपर्यंत हा कन्सॉलिडेशन फेज ब्रेक होणार नाही याच्यावर क्लोजिंग देणार नाही आणि रिट्रेसमेंट त्यानंतर ट्रेड नाही, त्याच्याशिवाय ट्रेड नाही. पण ऑप्शन चेन आपल्याला काय सांगते? ऑप्शन चेन बघा, लक्ष देऊन बघा. ऑप्शन चेन तुम्हाला सांगते, भैया तुझी एंट्री जर तू जरा रिस्क घेण्याच्या तयारीत असशील तर तुझी एंट्री इथं असणार आहे रिस्की. जर तू सेफ ट्रेडर असशील तर हा तुझा बॉटम आहे, तुझी एंट्री इथं असणार आहे. म्हणजे इतके ॲडव्हान्स लेवलवर आपण या ऑप्शन चेनच्या सहाय्यानं सहज ट्रेडिंग करू शकतो, इतकं सहज. बघा धुवाधार है ना कार्यक्रम, डायव्हर्जन टू डायव्हर्जन.
ही प्राईस ॲक्शनवाल्यांची ट्रेंड लाईन आपण काढायची का ठेवायची सांगा कमेंट बॉक्समध्ये. हे बघा इथं 88% गडबडी बघा इकडं 88, 81, 95 कॉल साईडला गडबडी म्हणजे रेजिस्टन्स साईडला, आणि त्याच्या अपोजिटची बाजू कशी स्ट्रॉंग आहे सपोर्ट. झालं धुवाधार लाईव्ह मार्केटमध्ये कोणी कोणी घेतला होता हा ट्रेड इथून डायव्हर्जन्सचा कमेंट बॉक्समध्ये सांगा. डायव्हर्जन्सचा ट्रेड कोणी कोणी घेतला होता. त्या प्राईस ॲक्शननुसार याचं टार्गेट 25,021च आहे आणि LTP कॅल्क्युलेटरनुसार त्याचं टार्गेट 25,021च आहे. पण प्राईस ॲक्शनवाल्या लोकांची एंट्री कुठं असेल, ही कॅन्डल इथं आता क्लोज झाल्यानंतर जी की ऑलरेडी आपणाला याच्यामध्ये 20% रिटर्न्स ऑलमोस्ट मिळालेले आहेत, 20% इथून इथंपर्यंत ऑप्शनमध्ये. बोला सागर सर, अभिनंदन संजय कदम सर.
मोरे साहेब स्ट्रीममध्ये आहात का? काय केलो आज मोरे सर? काय केलो? हो गया क्या खेला? हे बघा 94%, 93%, सरळ सरळ दिसायला इथं स्टेट ऑफ कन्फ्युजन इथंपर्यंत. ह्याला भले 3 तास लागणार आहेत, परंतु आपण अगोदर इथं ओळखू शकतो. इथं 87% पर्सेंटेज, इथं 94%, इथं 93%. हा फरक आहे. ही प्राईस ॲक्शनवाल्या लोकांची ट्रेंड लाईन आहे बरं का, आपली नाही. ही वाली, ही वाली. आता प्राईस ॲक्शनवाले या कॅन्डलच्या क्लोजिंग नंतर इथे एंट्री करतात आणि मग त्यांना दिसतो अशा बांबू कॅन्डलमध्ये लॉस, मग ते पोझिशन स्क्वेअर अप करतात, कट करतात भिवून, धीराधीर होऊन, कारण एंट्री इथं चुकीची आहे, इथली एंट्री चुकीची, हायली रिस्की एंट्री. ऑप्शन चेनवाल्यांची एंट्री कुठे आहे? इथं. बस मग आजचा जो मार्केटचा मूड माहोल आहे हे बघा, रेजिस्टन्स इथं येण्याची तयारी करतोय. कधीही कुठल्या क्षणी तो इथं येऊ शकतो. इथं 93% आहे, इथं 89% आहे, ठीक आहे, इथं 95% आहे. स्टेट ऑफ कन्फ्युजन इकडं क्रिएट होऊ शकते. एकंदरीत मूड माहोल असा दिसतो निफ्टीचा. बॉटम एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट, या दोन ट्रेंड लाईन आहेत. हे बघा, पहिली trend line extreme bottom of the day आणि हा extreme top of the day, याच्या अकॉर्डिंग मार्केट चालणार, याच्या अकॉर्डिंग मार्केट चालणार, ठीक आहे.
कोणाला काय प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुमचे पूर्वीचे व्हिडिओ बघायला चालू आहे, बघायला चालू आहे. ओके, ठीक आहे. बघा, सर्व व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत स्किप न करता पहा सागर सर. हळूहळू तुम्हाला ऑप्शन चेनची चांगल्या पद्धतीनं समज येईल. ठीक आहे, सर्व व्हिडिओज पहा, लाईव्ह मार्केटचे पहा, रेकॉर्डेड व्हिडिओ पहा. प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला कोणती ना कोणती एक नवीन गोष्ट शिकायला मिळणार आहे. ठीक आहे, चला मग मार्केटमध्ये आता ॲनालिसिस करण्यासारखं काही आहे का? काहीच नाही. एक्स्ट्रीम टॉप, एक्स्ट्रीम बॉटम सगळं आपल्याकडं आहे. आता यामधल्या ट्रेंड लाईन त्या त्या स्ट्राईक प्राईसच्या समोर हे असं या ठिकाणी क्लिक करा. 24,900च्या कॉल साईडवर तुम्ही क्लिक केलं, 24,914 ही व्हॅल्यू कुठे 24,914, हे बघा इथे हे 24,914. एक मिनिट, याला थोडंसं झूम आउट करू. 24,914, हां, हे डायव्हर्जन त्या त्या स्ट्राईक प्राईसवरचे. ठीक आहे, हे डायव्हर्जन. मग त्यानंतर याच्या पुढचं डायव्हर्जन 24,963, 24,963 म्हणजे 24,950च्या कॉल साईडचं डायव्हर्जन 24,963. ठीक आहे, कुठे 24,963? हां, हे इथे बघा 24,963. आता मग होईल काय, मार्केट त्या त्या स्ट्राईक प्राईसच्या डायव्हर्जनला आल्यानंतर तिथं डायव्हर्ट होईल. कसं होईल बघा, जसं आत्ता इथं झाले. ठीक आहे, हे इथं झाले ना, हे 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 ट्रेंड लाईन होती डायव्हर्जनची, म्हणजे हे इथून गेलं. ठीक आहे, ह्या डायव्हर्जनला इथं आलं, रेड कॅन्डल बनली, थांबलं. ठीक आहे, एंड ऑफ डायव्हर्जन. त्यानंतर हे डायव्हर्जन. ठीक आहे, ह्याला म्हणजे कोणी कॉल आणि पुट समजू नका, टिप्स समजू नका, आपण डायव्हर्जन रिव्हर्सलचे प्रकार शिकतो इथं. ठीक आहे, लाईव्ह मार्केटमध्ये. त्यानंतर हे एंड ऑफ डायव्हर्जन, हे diversion, end of diversion, extension किंवा स्टेट ऑफ कन्फ्युजन जिथंपर्यंत आहे तिथंपर्यंत. म्हणजे अशा पद्धतीनं मार्केट चालते. मार्केट असं सरळवर कधी जात नाही, आलं लक्षात? सरळवर कधी जात नाही.
ठीक आहे, म्हणजे त्या स्ट्राईक प्राईसवर, म्हणजे समजा 24,950ला हिट केलं मार्केटने याच्या स्ट्राईक प्राईसला, ठीक आहे, 950, ह्याचं डायव्हर्जन किती आहे? 964. इथं आपण ही ट्रेंड लाईन टाकली 963ला, म्हणजे जेव्हा ते तिथे येईल तेव्हा अशा पद्धतीने इथून ते डायव्हर्ट होणार. मग ह्या डायव्हर्जनचा शेवट होणार, त्याला आपण म्हणतो एंड ऑफ डायव्हर्जन. मग ते परत नेक्स्ट डायव्हर्जनकडे जाणार. कसं जाणार हे? कारण आजचा सिनॅरिओ एकंदरीत कसं बघायचं, 92%, 91%, 95%, म्हणजे सकाळपासूनच इकडं गडबड आहे. रेजिस्टन्स साईडला सपोर्ट एकदम स्ट्रॉंग आहे. सपोर्ट कुठं बी वीक टुवर्ड्स बॉटम बिटम होण्याची काही शक्यता दूरदूरपर्यंत सध्या तर दिसत नाही. ठीक आहे, हा OI थोड्या वेळानं आपल्याला इथं शिफ्ट झालेला दिसेल 24,800वर. ठीक आहे, याच्या पलीकडं काय आहे का मार्केटमध्ये आज? एवढंच आहे, याच्या पलीकडं काहीच नाही. जर याच्या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारा. आपण परत भेटू पोस्ट मार्केट ॲनालिसिसमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि ज्यांना आमच्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं असेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, तुम्ही जॉईन होऊ शकता. ठीक आहे, चलो सर्वांना आतासाठी thank you, धन्यवाद आणि बाय बाय.